चाहता हूँ कि आपके ग्राम से, आपके ज़िले से, आपके तालुका से जो भी लोग परिक्रमा पथ पे आए उनको हमारे यहाँ भेजिएगा, कष्ट करें आप। और ये आदरणीय तो अगले साल परिक्रमा में हमारे साथ तीन दिन से चले थे, इसलिए आज फिर से मुलाकात हो गई तो मन गदगद होगा हमारा तो आपको देख के। बिल्कुल क्या मन सदा सुखी रखे आपको, सदा सुखी रखे, सदा सुखी रखे.
बहुत आनंद आ गया हमको भी.
नर्मदे हर
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
हर.
आपणास मी सांगत आहे सानप महाराज की आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नर्मदा माईची परिक्रमा करायचं माईच्याच कृपेने आपण ठरवलेलं आहे. तिची इच्छा असल्याशिवाय काही चालत नाही. तद्वत त्या नियमाप्रमाणे याही वर्षी आम्ही नगरहून झेलम एक्सप्रेस या रेल्वेने साधारणतः एक सात पंचेचाळीसला नगरहून रात्री निघणार आणि ओंकारेश्वर या ठिकाणी साधारणतः एक सकाळी सहा ते सात वाजता आमचं त्या ठिकाणी जाणं होत असतं. हा या वर्षीचा एक भाग तुम्हाला मी परिक्रमेतला सांगितला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या जीवनामध्ये नर्मदा परिक्रमा किती महत्त्वाची आहे, हे कधी केली पाहिजे, कशी केली पाहिजे आणि का करावी, आणि ती करत असताना आपल्याला या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेमध्ये काय काय अडचणी येतात, कशा आपण त्या सोडवल्या पाहिजेत, आपण परिक्रमेमध्ये कसं वर्तन केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, परिक्रमेमध्ये आपल्याला कोण मिळतं, कोण भेटतं, परिक्रमेचं महत्त्व काय, या सर्वांविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. नर्मदा माई आपणास जशी बुद्धी देईल तसं बोलण्याचा या ठिकाणी सानप महाराज प्रयत्न करत आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चला आता रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपल्याला नर्मदा माईची परिक्रमा करायची अशी मनामध्ये आल्यानंतर आपण एक नर्मदा माई म्हणजे काय, तिची उत्पत्ती कशी आहे आणि ती या जगतामध्ये प्रगट झाली ती कुठल्या कार्यासाठी, या सर्व गोष्टीची कुसष्टी माहिती आपण पाहूया. तर नर्मदा नदीचे उगमस्थान हे ज्यावेळेस या भूतलावरती दुष्काळ पडला होता हजारो वर्ष आणि लोक पाणी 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 करत होते, सर्वत्र हाहाकार माजलेला होता. सर्व ऋषी मुनी मन सर्व या ठिकाणी या भगवंताची प्रार्थना करत होते.
नवे नवे या भूतालावरती अगदी कुठल्याही प्राणीमात्रांचं अस्तित्वच राहिलं नाही. अशा वेळेत या असणाऱ्या ऋषीमुनींनी, या असणाऱ्या पृथ्वीमातेने त्या भगवंताकडे प्रार्थना केली आणि हे भगवंता, आता तूच काहीतरी करू शकतोस, अशी प्रार्थना केल्यानंतर भगवान भोलेबाबा तपसाधनेसाठी बसले. तपसाधना करत असताना भोलेबाबाला जी काही घाम आला, त्या घामापासून या असणाऱ्या नर्मदा मातेचा जन्म झाला असं एक आख्यायिका सांगितल्या जाते. मग या असणाऱ्या नर्मदा मातेचा जन्म झाल्यानंतर, अवतार झाल्यानंतर या असणाऱ्या नर्मदा मातेने सांगितलं की हे भोले बाबा, मी आता या जगतामध्ये काय कार्य करू शकतो? त्यावेळेस भोले बाबांनी सांगितलं की तू खूप मोठी या जगतामध्ये एक अगाध शक्तिरूपाने वावरशील आणि तुझा महिमा अगाध राहील. नवे नवे तुझ्या नुसतं दर्शनाने सुद्धा लोक पुनीत पावन होतील. जसं गंगेमध्ये गेल्यानंतर स्नानच करावं लागतं, त्यावेळेस मनुष्य पुनीत होतो, परंतु त्या नर्मदा माईला एवढं मोठं वरदान आहे की या नर्मदा माईचं नुसतं दर्शन झालं तरी माणूस हजारो जन्माचं पुण्य संपादन करतो आणि आपले पाप नाहीसे करतो. म्हणून या असणाऱ्या नर्मदा मातेचे दर्शन होणं अतिशय दुर्लभ आहे. तिथं स्नान होतं अतिशय दुर्लभ आणि परिक्रमा करणं तर अहो भाग्याचं लक्षण आहे. म्हणून आपण या असणाऱ्या नर्मदा मातेच्या परिक्रमेबद्दल थोडंसं जाणूया. पुढे ज्यावेळेस भोले बाबा या असणाऱ्या नर्मदा माईला म्हटले की तुला काही मागायचं असेल तर मागून घे, त्यावेळेस या असणाऱ्या नर्मदा माईने सांगितलं की हे भोले बाबा, हे महादेवा, तुम्ही सतत माझ्यामध्ये वास करावा, हेच मला वरदान द्या. आणि मग त्यावेळेस असणाऱ्या बाबांनी सांगितलं, भोले बाबांनी, की या तुझ्या पात्रामध्ये माझा सतत वास राहील. म्हणजे याच्यामध्ये जे काही कंकर म्हणजे दगड जे आहेत त्या दगडालाच हिंदीमध्ये कंकर म्हणतात, त्या कंकरामध्ये माझा वास राहील, म्हणजे त्या दगडामध्ये माझा वास राहील. म्हणून जेवढे काही दगड धोंडे या असणाऱ्या नर्मदा माईमध्ये वाहत आहेत हे सर्वच या ठिकाणी शंकराचं लिंग म्हणून पूजल्या जातात आणि याची कुठलीही प्र प्रकारची प्रतिस्थापना करावं लागत नाही. हे नेऊन आपण डायरेक्ट आपल्या असणाऱ्या देवघरावरती ठेवून त्याची पूजा अर्चा करू शकताय. अशा प्रकारचे एक वरदान या असणाऱ्या नर्मदा माईला त्या भोलेबाबांनी दिलेलं आहे. दुसरा एक असं की ज्या असणाऱ्या नर्मदा माईच्या जो किनार आहे, जेवढी किनारपट्टी, या सर्व किनारपट्टीवरती या असणाऱ्या पार्वती मातेचा वास असतो आणि त्या कारणास्तव या असणाऱ्या जी काही नर्मदा माईची साईडचे जे पात्र आहे, जे काही किनार आहे, त्या किनाऱ्यावरती जाऊन बघा आपण, अतिशय आपल्याला आनंददायक वातावरण दिसतं, सुलभ वातावरण दिसतं आणि रम्य वातावरण दिसतं की आपलं त्या ठिकाणी गेल्यानंतर मन प्रसन्न होतं. म्हणून आपण या ठिकाणी या नर्मदा माईच्या या किनाऱ्यावरती तिच्या परिक्रमेमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या असणाऱ्या नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये आपण जायचं ठरवल्यानंतर प्रथमतः आपल्या मनामध्ये एक येतं की आपल्याला या असणाऱ्या परिक्रमेचा किती खर्च लागेल, काय खर्च लागेल, आपल्या संग काय साहित्य पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक कल्पना आपल्या मनामध्ये येतात. आता मी एक सांगू शकतो साधारणतः माझ्या एक अनुभवाप्रमाणे की या असणाऱ्या नर्मदा माईची परिक्रमा जर तुमच्या मनामध्ये आली की आपल्याला माईची परिक्रमा करायची, तर तुम्ही सहजगत्या ती करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पैशाची गरज नाही, अन्य कुठलीही भीती मनामध्ये बाळगायची गरज नाही. अगदी सहजगत्या तुम्ही परिक्रमा करू शकता, अगदी आनंदाने परिक्रमा करू शकता. फक्त तुमचा विश्वास भाव हा दृढ पाहिजे आणि कुठंतरी आपला या असणाऱ्या नर्मदा माईच्या भक्तीवरती ज्यावेळेस भाव दृढ होतो त्यावेळेस आपल्यात आपोआपच एक शक्ती येते, बल येते, ताकद येतं आणि ती आपल्याला या परिक्रमेमध्ये खेचल्या जातं आणि आपल्याकडून सहजगत्या या नर्मदा माईची परिक्रमा होते. परंतु त्यासाठी अतिशय आपल्याकडं पुण्याचा साठा पाहिजे, त्याच वेळेस या ठिकाणी आपली परिक्रमेत जाणं होत असतं, अन्यथा आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन परिक्रमेतून आपण माघार घेत असतो. म्हणून जर यदाकदाचित आपली परिक परि या ठिकाणी नर्मदा मातेची परिक्रमा पूर्णत्वाला गेली तर समजायचं तिचेच थोर उपकार आपल्यावर झालेले आहेत आणि तिच्याच प्रेरणेने, तिच्याच आशीर्वादाने आपली परिक्रमा पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारचा आपण तिलाच या ठिकाणी धन्यवाद द्यायचे आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास या असणाऱ्या नर्मदा माईचा मी चार वर्ष अनुभवला आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा त्या असणाऱ्या सुखाकडे ओढ आत्मा घेत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुळातच आपणच सुखरूप आहोत, म्हणून या सुखात या सुखाकडेच ओढ राहणार. जसं या ठिकाणी जीवनामध्ये जसे आपले विचार असतील तसेच आपली गती ठरत असते, तसेच आपले जीवनातली वाटचाल ठरत असते. म्हणून जीवनामध्ये विचार, आचार याला खूप महत्त्व आहे. काही परिक्रमेबद्दल अजून थोडंसं आपणास मी सांगण्याचा प्रयत्न करेल. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा म्हणजे काय? तर नर्मदा परिक्रमा हा विषय असा आहे. परिक्रमा, परी म्हणजे पूर्ण व्यास, त्या असणाऱ्या देवतेचा जो काही परीघ असतो म्हणजे वर्तुळ असतो थोडक्यात, त्या वर्तुळालाच परीघ म्हणतात. आणि परिघाचंच पुढं परिक्रमा. परिक्रमा म्हणजे त्या असणाऱ्या परिघाला आपण पूर्ण पूर्णतः चक्कर मारणे, तो चक्कर आपला पूर्ण त्या ठिकाणी येणे, याला काय म्हणतात? परिक्रमा. अशा या नर्मदा मातेची परिक्रमा आपण करण्याचं एकदा ठरवल्यानंतर, आणि परिक्रमा हे अंतर ठरवल्या जातं कसं, या असणाऱ्या नर्मदा मातेची परिक्रमा आपण कुठून केली पाहिजे, कशी केली पाहिजे, कुठून सुरुवात केली पाहिजे, अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये उपलब्ध होतात. तर त्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. कुठल्याही देवदेवतेची परिक्रमा जर करायची असेल तर त्याचं एक वलय ठरलेलं असतं, त्याचा पावर थोडक्यात त्या असणाऱ्या देवदेवतेचा पावर तेवढ्या वलयापर्यंत तो पोहोचलेला असतो. म्हणून सांगितलं जातं की नर्मदा मातेची परिक्रमा करत असताना आपण नर्मदा मातेच्या पात्रापासून कमीत कमी बारा किलोमीटरच्या आतमध्ये चाललं पाहिजे. आपण बारा किलोमीटर नर्मदा माईच्या पात्रापासून दूर चाललो तर समजायचं आपली परिक्रमा खंडित होते, असंही शास्त्रामध्ये बोललं जातं. म्हणून शक्यतो होता येईल तेवढं आपण नर्मदा माईच्या अगदी काठावरून, किनाऱ्यावरून चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अतिशय अडीअडचणी तर आपल्याला येत राहतात. एकच अडचण अशी असती मोठी सगळ्यात की ज्यावेळेस आपण नर्मदा माईच्या पात्रामधून चालतो त्यावेळेस त्या पात्रामध्ये अनेक गहू, हरभरा, या ठिकाणी सोयाबीन असेल किंवा तुमचं वाटाणा असेल, अशा प्रकारचे पिकं त्यावेळेत केलेले असतात. आणि त्या पिकांना सिंचन म्हणून हे लोक काय करतायत, त्या ठिकाणी स्प्रिंकलर लावले जातात. आणि त्या स्प्रिंकलरमुळं काय होतं, ती जमीन ओलसर होते, पाय घसरतात आणि अनेक प्रकारे त्रास त्या ठिकाणी होत असतो. परंतु नर्मदा माईच्या असणाऱ्या या पात्रेतून ज्यावेळेस आपण परिक्रमा लावत असतो, करत असतो, त्यावेळेसचा एक आनंद खूप मोठा असतो. भलं आपण चिखलातून चालू द्या, परंतु खूप मोठा आनंद आहे. एक मनामध्ये एक माईबद्दल उत्साह असतो, कारण माईचं क्षणोक्षणी आपल्याला दर्शन होत असतं, तिच्या रजाची आपल्या मस्तकावरती धूळ उडत असते. पण तो एक आनंद खूप वेगळाच असतो की माईच्या परिक्रमेचा. परंतु ज्या ज्यावेळेस आम्ही न परिक्रमेमध्ये चालत असताना काही वेळ असा येतो की आपल्याला डांबरी रोडने चालावं लागतं, परंतु त्यावेळेस अतिशय त्रासदायक होतं. इतकं त्रासदायक होतं की जसं एखाद्या गाईचं वासरू जसं चुकलेलं असतं आणि नाविलाज असतो, त्या वासरू जसं लांबून चालतं किंवा ती गाई लांबून चालते आणि मग त्यांना जेवढं दुःख होतं तेवढं या असणाऱ्या जे खरे सच्चे परिक्रमावासी आहेत ते नर्मदा माईपासून दूर केल्यानंतर त्यांना ते दुःख होत असतं. त्यांचीही त्यामध्ये चूक नसते, कारण या असणाऱ्या काही नैसर्गिक आघातामुळे ते असणारे रोड नसतात त्या ठिकाणी आणि मग जंगल असतं आणि किंवा पाणी असतं. अनेक आता या ठिकाणी नर्मदा माईवरती समुद्र आपले धरणं आहेत आणि त्या धरणाचा जे काही जलप्रवाह हा अतिशय खूप दूरवर गेलेला आहे. मग त्यामुळे आपल्याला या असणाऱ्या पात्रतेतून चालता येत नाही, माईच्या किनाऱ्याने चालता येत नाही. अशा वेळेस आपल्याला दूर जावं लागतं. मग अशा वेळेस आपण शक्यतो पुन्हा या माईच्या परिक्रमेमध्ये जवळ येण्याचा प्रयत्न करावा. भला आपल्याला थोडंसं वेळ जाईल, आपले चार दिवस दोन दिवस जास्त लागतील, परंतु आपण सच्च्या अंतःकरणाने या माईचं चिंतन करत करत परिक्रमा करावी. या परिक्रमेला खूप महत्त्व आहे. काही महात्म्यांनी सांगितलेलं आहे की आपण आपल्या पूर्वजन्माच्या पुण्याईने, अनेक अनंत जन्माच्या पुण्याईने आपण या नर्मदा माईच्या परिक्रमेत येत असतो आणि या ठिकाणी आल्यानंतर भगवंताने आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे कर्म करण्याचं. ते स्वातंत्र्य आपण करायचं असतं आणि पुन्हा आपलं संचित घडवायचं असतं. जसं मनुष्य कष्ट करून आपल्या बँकेमध्ये पैसे टाकतो आणि म्हातारपणी तो आरामाने तो त्यावरती आपलं गुजराण करत असतो, त्या नियमाप्रमाणे आपण या असणाऱ्या भूतालावरती आलेलो आहोत. पाठीमागच्या जन्माचं आपलं संचय, आपलं पैसे आपले या बँकेत टाकलेले आहेत आणि त्याच अनुरूपाने आपण या भूतालावरती भोग भोगत असतो. म्हणून या असणाऱ्या भोगाने, या असणाऱ्या आपल्या अतिशय सुंदर योगाने, पाठीमागच्या संचित पुण्याने आपण या परिक्रमेत आलो. तर अतिशय सुंदर आपण हे वर्तन केलं पाहिजे. आपल्याकडून कुठलं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, कारण आपण या ठिकाणी परिक्रमेत आलो म्हणजे आपण चांगलेच या ठिकाणी पाठीमागचेही कर्म आहेत. त्यासाठी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी खर्च केलेली आहे की झाड जाणी जे फुले, मानस जाणी जे बोले आणि भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. आपण ज्या अर्थी या पुण्यमय परिक्रमेमध्ये आपलं पदार्पण झालेलं आहे त्या अर्थी आपलं अनेक जन्माचं सुकृत खूप चांगलं आहे, म्हणून आपण या असा परिक्रमेत आपण आलेलो आहोत. मग या ठिकाणी आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर ज्यावेळेस आपण परिक्रमे प्रथमतः येतोय त्यावेळेस असणाऱ्या परिक्रमा कुठून उचलायची हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. ती कशी उचलायची, कुणाच्या या ठिकाणी पूजा अर्चा करून कशी उचलायची किंवा कुण कुणाकडून आपण संकल्प घ्यावा हाही एक मनामध्ये भाव निर्माण होत असतो. तर एक प्रत्येक घाटावरती साधारणतः माईच्या लोक परिक्रमा उचलतायत, तिथं जे ब्राह्मण देवता असतायत ते बी त्या सर्वांना काय करतायत की संकल्प देत असतायत. परंतु तरी आपण योग्यता शक्यतो होता येईल तेवढं प्रत्येकाने ओंकारेश्वर या तीर्थक्षेत्रावरती येऊनच परिक्रमा उचलावी. त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस परिक्रमा उचल उचलत असतो त्यावेळेस ती संकल्प घेतल्यानंतर पुन्हा तो संकल्पपूर्तीसाठी आपण त्याच स्थळी यावं लागतं आणि मग त्या स्थळी आल्यानंतर तो संकल्प पूर्ण होतो. तो संकल्प पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते राहिलेलं जल घेऊन पुन्हा या असणाऱ्या ओंकारेश्वर, मामलेश्वर यांच्यावरती चढावं लागतं. त्यावेळेस आपली ती असणारी परिक परिक्रमा पूर्णतेला जात असते. म्हणून आपण काही ब्रह्मण घाटावरून परिक्रमाचा संकल्प घेतात, काही अमरकंठकवरून संकल्प घेतात, काही नेमावरून संकल्प घेतात, माईच्या अनेक अनेक तीर्थक्षेत्रावरून लोक संकल्प घेतात. परंतु तो संकल्प पूर्ण झाल्यानंतर त्यांना पुन्हा त्या माईच्या चरणावरती त्या असणाऱ्या ओंकारेश्वरवरच यावं लागतं आणि त्या असणाऱ्या महा चरणावरती येऊन संकल्प सोडावा लागतो. तो जल त्या असणाऱ्या ओंकारेश्वरवरती चढवावं लागतं आणि मग त्याच्या वेळेस ती असणारी आपली परिक्रमा पूर्णतेला जाते. अशा प्रकारची एक छोटीशी पुसटशी कल्पना आपल्याला मी या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. याच्यावरती तसे पाहिलं तर भरपूर व्हिडिओ आहेत, परंतु थोडंसं एक आपले जे काही प्रेक्षक दर्शक आहेत ओढा मुक्तीचा या चॅनलवरती अतिशय प्रेम करणारे लोक आहेत. आज आपले साधारणतः तीन साडेतीन हजार सबस्क्रायबर रोज आपले परिक्रमेतले व्हिडिओ पाहत असतात आणि दरवर्षी अतिशय आनंद घेत असतात घर बसल्या. आता कसं असतं, प्रत्येकाचीच शारीरिक स्थिती ही परिक्रमेमध्ये चालण्यायोग्यची नसती. त्यांची अतिशय मनापासून प्रेम असतं, ओढ असती. परंतु मग आमच्यासारखे जे काही नित्य दरदिवसचा जो प्रवास आहे, दरदिवसचं जे तीर्थ तीर्थदर्शन आहे, देवदर्शन आहे, हे आम्ही नित्य या असणाऱ्या चॅनलवरती अपलोड करत असतो. आणि ते असणारं चॅनल घरी तसंही आपण टी व्ही पाहून किंवा अनेक मालिका पाहून वेळ घालवतच असतो. त्यापेक्षा आपण जर दर दिवस या असणाऱ्या चॅनलवर एक साधारणतः एक वीस ते पंचवीस मिनिटाचा भाग आपण दर दिवसचा लोड करत असतो, परिक्रमेतला दिवसभर झालेला जो काही तीर्थदर्शन असेल, प्रवास असेल, त्या प्रवासामधले काही अडीअडचणी असतील, काही सुखद अनुभव असतील किंवा अनेकांच्या मुलाखती असतील, या सर्व आपण अपलोड करत असतो आणि तेच प्रेक्षक दरवर्षी दर दिवस तो भाग पाहत असतात. काही प्रेक्षक तर इतके सुंदर भाग पाहतात की अगदी इतकी ओढ लागली होती की त्या असणाऱ्या प्रेक्षकांना असं वाटतं की कधी दुसरा दिवस हो गेला आणि कधी आपल्याला या असणाऱ्या ओढा मुक्तीचा या चॅनलवर येणारा जो भाग आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. इतकी उत्कंठा त्यांच्या जीवात लागलेली असते. म्हणून अशा प्रकारचं खूप प्रेम या माईवरती लोक करतायत आणि जास्तीत जास्त परिक्रमावासी या परिक्रमेमध्ये आता प्रत्येकजण येण्याचा प्रयत्न करत आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असाच हा आपला प्रवास पुढेही चालूच राहणार आहे. रामकृष्ण. नर्मदा परिक्रमा कोणी करावी अशी एक मनामध्ये शंका येऊन जाते, परंतु या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेमध्ये सर्वांना अधिकार दिला आहे. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, न करावा विचार न लगे चिंता कवनासी. ही असणारी नर्मदा माई सर्वांना या ठिकाणी अधिकार देत आहे. कुणीही या, फक्त येत असताना अंतःकरणामध्ये स्वच्छ भाव ठेवा, अंतःकरणामध्ये उदारता ठेवा, अंतःकरणामध्ये प्रेम भावना ठेवा. अशा प्रकारची भाव घेऊन आपण नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये गेलं पाहिजे. अगदी सर्वांना, इथं लहान असो, थोर असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, साधू असो, महात्मा असो, असं सर्वांना या ठिकाणी या नर्मदा माईने स्त्री असो, पुरुष असो, सर्वांना अधिकार दिलेला आहे. आणि तुम्ही असं म्हणाल की या असणाऱ्या नर्मदा माईमध्ये आल्यानंतर आपण काय संकल्प केला पाहिजे, तर आपण जीवनामध्ये एकच संकल्प करावा या नर्मदा माईमध्ये आल्यानंतर की माझ्या जीवनातून जी काही वाईट घटना आतापर्यंत नकळत घडलेल्या असतील त्या आपण या असणाऱ्या माईच्या चरणावरती सोडून द्याव्या आणि माईला प्रार्थना करावी की माई, अशा प्रकारचं पुन्हा माझ्या जीवनामध्ये पाप घडणार नाही याच्यासाठी तुझी कृपा असू द्यावी. असा शुद्ध भाव अंतःकरणामध्ये ठेवून आपण या नर्मदा माईच्या परिक्रमेला यावं आणि खूप खूप आनंद घ्यावा आणि या असणाऱ्या आनंदाचा जो ठेवा आहे तो आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवावा आणि त्याच्यावरती आपलं पूर्ण जीवन त्या अनुषंगाने आपण चालवावं. अशा प्रकारचं या असणाऱ्या परिक्रमेमध्ये कुणालाही असा नकार नाही आहे की हा माझ्या परिक्रमेत आला नाही पाहिजे, यानेच केली पाहिजे, त्यानेच नाही केली पाहिजे. आणि संसारिक जीव ज्यावेळेस या परिक्रमेमध्ये येतो त्यावेळेस मागाशी मी बोलून गेलो की तो पुण्याचा जो साठा असेल पाठीमागे तरच तो या परिक्रमेमध्ये येऊ शकतो, अन्यथा येऊ शकत नाही.
मी माझ्या असणाऱ्या अनुभवावरून सांगत आहे की अनेक जीव या परिक्रमेमध्ये येत आहेत. अनेक लहान येतील, मोठे सगळे मिळतात, सगळे भेटतात. परंतु जर माईची इच्छा नसेल, त्याचं कुठंतरी पाप आडवं येत असेल तर तो अधुरी परिक्रमा सोडून त्याला घरी जावं लागतं. तशा पद्धतीच्या बुद्धी निर्माण होते किंवा अन्यथा त्याच्या जीवनामध्ये तशा काहीतरी घटना निर्माण होतात की त्याला नक जावंच लागतं घरी, या परिक्रमेतून बाहेर जावंच लागतं, कारण ती समजायची की माईची इच्छा आहे. अशा प्रकारचं या परिक्रमेमध्ये सर्वांना येण्याचा अधिकार आहे. सर्व या, फक्त येताना स्वच्छ अंतःकरणाने प्रेमभाव मनात ठेवणे, आपला स्वतःचा अहंकार, आपण कोण आहोत हे आपल्या घरी ठेवून जा. आपण कोण पाटील आहोत का, आपण कोण सेठ आहोत का, आपण कोण कंपनी धारक आहोत का, कोण उद्योगपती आहोत का, ह्या सर्व मनातल्या कल्पना जे काय अहंकार असेल ते बाजूला ठेवायचा. एक आम्ही माईचे भक्त आहोत आणि एक फक्त परिक्रमावासी आहोत, एवढंच नाव या परिक्रमेमध्ये आपल्याला स्वतःला लावून घ्यायचं. अशा प्रकारचं या परिक्रमेमधलं महत्त्व आहे. आणि असा भाव अंतःकरणामध्ये ठेवून आले तर माई आपली रात्रंदिवस या ठिकाणी काय करत असते, तिच्या गणामार्फत आपलं संगोपन करत असते. कुठल्याही प्रकारचं आपल्याला आघात आपल्यावरती येत नसतो. फक्त ती काय होत असते, परीक्षा तर ती प्रत्येकाची पाहत असते. फक्त परीक्षा पाहत असताना आपण त्यामध्ये उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच त्याला एक आनंद आहे. आता विषय राहिला तो नर्मदा परिक्रमा सुरुवात करण्याचा योग्य काळ. तसं जर पाहिलं तर या असणाऱ्या नर्मदा माईची परिक्रमा करण्याचा अधिकार हा संन्याशांना आहे. मग भलं संन्याशी हा बाराही महिने परिक्रमेत राहू शकतो, करू शकतो, परंतु जे काही आपल्यासारखे संसारिक लोक आहेत, या संसारिक लोकांनी या असणाऱ्या शास्त्रोक्त पद्धतीचा नियम आपण जीवनामध्ये पाळावा. मग या असणाऱ्या परिक्रमेमध्ये जे काही नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणेच आपण परिक्रमेमध्ये जाण्याचा प्रयत्न करावा. आणि परमार्थ करत असताना तो आपल्या मनाने आपल्या हिशोबाने कधी करायचा नसतो, तर तो शास्त्राला धरून परमार्थ करायचा असतो. त्याच वेळेस त्या परमार्थाला कुठंतरी काहीतरी किंमत आहे, अन्यथा आपण केलेल्या मना मनाने केलेल्या परमार्थाला योग्य काही फळ मिळत नसतं. आता एक ट्रेंड निर्माण झालेला आहे की परिक्रमेला जायचं, मग परिक्रमेला जायचं, मग कधी उठायचं, परिक्रमेला जायचं, हे योग्य नाही. शास्त्राने सांगितलं देवशयनी एकादशी झाल्याशिवाय म्हणजे चातुर्मास समाप्तीनंतरच या ठिकाणी परिक्रमेला योग्य काळ सांगितलेला आहे. मग तो योग्य काळ, ती चतुर ती असणारी देवशयनी एकादशी कधी येत असत, चातुर्मास कधी समाप्त होतो, या गोष्टीचा आपण थोडासा इंतजार केला पाहिजे, वाट पाहिली पाहिजे. परंतु लोक आजकाल कधी उठतायत कधी निघतायत ते योग्य नाही. आणि त्या ठिकाणी असणारे जे काही आश्रम आहेत, व्यवस्था आहे, ती सर्व कोलमडून जाते.
त्या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेच्या जी किनारी आश्रम आहेत ते लोकही या ठिकाणी तयारीमध्ये नसतात आणि त्या ठिकाणी परिक्रमावासी गेल्यानंतर त्यांची गैरसोय होती आणि मग ते असणारे परिक्रमावासी त्या असणाऱ्या आश्रमाबद्दल काहीतरी वाकडं तिकडं लिहितात, वाकडं तिकडं बोलतात आणि त्यावेळेस त्या असणाऱ्या जी काही परिक्रमावासियांसाठी सेवा देणारे लोक आहेत त्यांनाही त्रास होतो, त्यांनाही उदासीनता येते आणि आम्ही सर्व एवढं करत असताना सुद्धा हे लोक येतात, आपल्याला नाव ठेवतात. आता मी साधारणतः एक तीन ते चार परिक्रमा माझ्या झालेल्या आहेत. माझा असा अनुभव आहे, आपल्याला सांगितलं तर वाईट वाटेल, परंतु ती सत्यता आहे की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांबद्दल तिकडल्या सर्व भागामध्ये एक उदासीनता आहे की हे लोक येतात, या असणाऱ्या परिक्रमेचे नियम पाळत नाहीत, कसे येतात, कधी येतात, कुठे येतात, कधी झोपतात, कधी निघतात, कुठलेच प्रकारचे नियम पाळत नाही असं त्यांचं एक म्हणणं आहे. आणि तसं प्रथम दर्शनी पाहता तसा प्रकार बी आमच्या थोडासा आढळण्यात येतो. आणि ज्यावेळेस आपण परिक्रमेमध्ये असतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं आपण व्यसन करू नये, व्यसनाधीन होऊ नये. परंतु लोक त्या गोष्टीचं तंबाखू खाणे असेल, विडी ओढणे असेल की त्या आपल्या आचरणाने इतर लोकांना, इतर परिक्रमावाशांना त्रास होतो. कारण आश्रमामध्ये सर्व लोक एकाच ठिकाणी बसलेले असतात, तिथं काही खोल्या नसतात आपल्याला. आणि एक त्याचमध्ये महिला बी परिक्रमावासी असतील, बाल परिक्रमावासी असतील, वृद्ध परिक्रमावासी असतील आणि या सर्वांना त्रास होत असतो आपल्या व्यसनापासून. तर अशा प्रकारचं व्यसन माणसाने या परिक्रमेमध्ये असताना टाळलं पाहिजे. कारण आपण परिक्रमाच याच्यासाठी करतो की जीवनातलं कुठंतरी जे काही वाईट आपल्या ठिकाणी आहे ते टाकून देण्यासाठी आणि चांगलं जीवनामध्ये भरण्यासाठीच आपण ही परिक्रमा करत असतो. दुसरा आपला उद्देश कुठलाही नसावा हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि परिक्रमा असेल, परमार्थ असेल, कुठलंही चांगलं कार्य असेल तर ते इतरांच्या भल्याकरता असावं आणि आपल्या स्वतःचं त्यामध्ये भलं होईल हेच सगळ्यात महत्त्वाचा हेतू ठेवून चालावं. अन्यथा चालत असताना आपण ज्यावेळेस आश्रमामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी मिळत नसतात, तर आपण त्याच्यावरती क्रोध करू नये. आपल्या त्या असणाऱ्या आश्रमावरती जे काही चालक मालक असतील त्यांना कुठलंही वाकडं तिकडं आपण बोलून त्यांचे मन दुखवू नये आणि आपल्याही मनामध्ये क्रोध निर्माण करून घेऊ नये, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं घातक आहे. परिक्रमेमध्ये सांगितलेलं आहे की शांतता, समाधान आणि दयाभाव हे गुण आपल्या अंगी व घ्यावेत तरच परिक्रमेला निघावं असे एक नियम आहेत. म्हणून या असणाऱ्या परिक्रमेमध्ये योग्य काळ हा आहे की ज्यावेळेस देवशयनी एकादशी असते, चातुर्मास समाप्ती असते आणि तो काळ साधारणतः आपली दीपावली झाल्यानंतर जी एकादशी येते त्या एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी या असणाऱ्या चातुर्मासाची समाप्ती असते आणि त्या समाप्तीनंतरच आपण परिक्रमा उचलावी, म्हणजेच त्या दिवशी उचलावी, अन्यथा त्रिपुरारी पौर्णिमा येते, त्या पौर्णिमेला सुद्धा आपण संकल्प घेऊ शकतो. तदनंतर आपण कधीही संकल्प घेऊ शकतो, परंतु त्या अगोदर आपण संकल्प घेऊ नये. ही असणारी परिक्रमेतली योग्य वेळ वेळ आहे. दुसरा मुद्दा असा सांगितला जातो की शास्त्रामध्ये की ज्यावेळेस चार महिने या असणारे पावसाळ्याचे असतात त्यावेळेस एक अशी संकल्पना सांगितलेली आहे की न प्रत्येक नदी असेल, त्यामध्ये नर्मदामाई असेल, हे रजस्वाला, जसं स्त्री चार दिवस रजस्वाला असते तद्वत त्या नियमाप्रमाणे प्रत्येक नदी ही पावसाळ्यामध्ये रजस्वाला असते. म्हणून त्या असणाऱ्या वेळेत त्या असणाऱ्या नदीमध्ये आपण स्नान करणं, आपण त्या ठिकाणी परिक्रमा करणं हे योग्य नाही. म्हणून कृपा करून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये जर आपल्या मनामध्ये संकल्प निर्माण झाला की मला परिक्रमा करायची, तर त्यावेळेस योग्य वेळेची आपण वाट पाहावी. कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाच्या बोलण्यावरून आपण परिक्रमेला या असणाऱ्या चातुर्मास समाप्तीच्या पहिलं आपण जाऊ नये, ही नम्र विनंती सर्वांना. अशा प्रकारची सुंदर वेळेची आपण वाट पाहावी आणि त्या वेळेनंतर काय असतं की सर्व आश्रमही व्यवस्थित झालेले असतात, सर्वांना व्यवस्थित त्या ठिकाणी काय सेवाही मिळते, ते लोक आनंदित राहतात, आपणही आनंदित परिक्रमा करू शकतो. म्हणून शक्यतो होता होईल ते देवशयनी एकादशीनंतरच उठण्यानंतरच आपण या ठिकाणी परिक्रमा वसला उचलावी, म्हणजे दीपावलीच्या नंतर येणाऱ्या एकादशीनंतर. रामकृष्ण हरी. नर्मदे ह नर्मदे.